नमस्कार सर्वांना, आपली शेती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता आपली भाजी किती सुंदर आणि कोवळी लुसलुशीत दिसत आहे. तर आपण ही भाजी फ्लावरमध्ये एक antarpik म्हणून केलेलं आहे. ही भाजी एकवीस दिवसात काढणीस आलेली आहे आणि एकवीस दिवसात आपण त्या भाजीची काढणी चालू पण केलेली आहे. तर आपण जे वेस्टेज रान होतं सरीतलं, त्या रानात आपण भाजी घातलेली आहे. बुंड्यावरती flower आहे आणि खाली सरीत भाजी आहे आणि आपला फ्लावरही चांगला आलेला आहे आणि भाजीही चांगली आलेली आहे. आपण ही भाजी बाजारात विकण्यासाठी काढत आहोत आणि ही भाजी आपण बाजारावर घेऊन जाणार आहोत. ही भाजी बाजारावर नेल्यानंतर इतकी पटकन खपते की काही शिल्लकच राहत नाही. एवढी कोवळी भाजी बघून प्रत्येकाचे मन भारावून जाते आणि भाजी खाण्याची आवड ही प्रत्येकाला असतेच. भाजी ही सर्वांना खूप आवडते. एवढी हिरवीगार भाजी बघून भाजी काढण्याचा तर मुळीच कंटाळा येत नाही. भाजी ही आपण हातात रबरच्या साह्याने पेंडी बांधतो आणि ती भाजीची पेंडी तयार होते. भाजी स्वच्छ धुवून विक्रीसाठी तयार होते. भाजीला जास्त करून औषध फवारणी लागत नाही. भाजी ही कमी दिवसाचं पीक असल्यामुळे त्यावर रोग जास्त प्रमाणात नसतात आणि ती खाण्यास पौष्टिक अशी असते. मग आमचा video तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला video आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.